बदलापूर शहर हे चौथी मुंबई निर्माण होण्याकडे वाटचाल करणारं शहर म्हणून आता ओळखलं जात आहे. मोठ्या प्रमाणात सुखसोयींयुक्त बदलापूर शहर होताना पाहायला मिळत आहे. परंतु बदलापुरात वास्तव्य करणाऱ्या कित्येक नागरिकांना वर्षानुवर्ष बदलापूर पूर्वेकडील वैशाली टॉकीज समोरील स्वच्छतागृहाच्या बाहेरील कचऱ्याचा ढीग हा दररोज दिसतच असेल. नित्यनियमाने प्रवास करणाऱ्या नागरिकांना सकाळपासून अगदी दुपारपर्यंत हा कचऱ्याचा ढीग बरोबर स्टेशन समोरच दिसतो. यालगत अनेक भाजीवाले, फळवाले तसेच टोपल्या घेऊन बसलेले असतात. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांबरोबरच तेथील रिक्षाचालक, दुकानदार यांनाही या कचऱ्याच्या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर नेहमीच या कचऱ्यावरती अनेक माशा, कीटक तयार झालेले आढळतात. यामुळे रोगराईही पसरू शकते. परंतु याकडे मात्र कोणाचं लक्ष असलेलं दिसून येत नाही. तसेच बदलापुरातील सर्वात जास्त विकास झालेला परिसर म्हणजेच कात्रप. याच कात्रप चौकात देखील दररोज मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढीग पडलेला असतो. इथेही नागरिकांची त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांची वर्दळ असते. या कचऱ्याच्या बाजूने जाणारा प्रत्येक नागरिक हा नाकावरती रुमाल ठेवतो. आरोग्याच्या दृष्टीने हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. नगरपालिकेचे किंवा त्या परिसरातील पदाधिकाऱ्यांचे लक्ष या समस्येवर असलेलं दिसून येत नाही. त्यामुळे या भागात पडलेला कचरा लवकरात लवकर सकाळीच उचलला जावा, जेणेकरून दिवसभर नागरिकांना त्या दुर्गंधीचा सामना करावा लागणार नाही, अशी मागणी आता सर्वसामान्य नागरिक करतायत. प्रतिनिधी प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.